नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण मराठी व्याकरण स्टार्ट केलेलं आहे आणि त्या मराठी व्याकरणमध्ये आपण पहिला टॉपिक घेतलेला आहे मराठी भाषेचा उगम व व्याकरण. ह्या पहिल्या चॅप्टरमध्येच सब टॉपिक आहेत टोटल 10. तर त्याच्यातलं पहिलं लेक्चर आलेलं आहे मराठी भाषा उत्पत्तीविषयी, दुसरं लेक्चर आजच आलेलं आहे मराठी भाषा व्याकरणाची पार्श्वभूमी आणि तिसरं लेक्चर आजचं आहे भाषा, लिपी आणि स्वरूप. ठीक आहे, याच्यावर पुढचं लेक्चर असणार आहे. दुसरी गोष्ट की शब्दसंग्रह ऑलरेडी ह्याच पुस्तकातून झालेला आहे. आदरणीय बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आपण वापरत आहोत. तर ऑलरेडी शब्दसंग्रह झालेला आहे, त्याच्यावर 11 लेक्चर्स येऊन गेलेले आहे. तर त्याची प्लेलिस्टची लिंक आणि आत्ता जे 2 लेक्चर झाले त्याच्या प्लेलिस्टची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून देते. ज्यांना कोणाला बघायचे असतील ते जाऊन बघू शकता. दुसरी गोष्ट, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी एक कमेंट दाखवायची आहे. कमेंट दाखवण्याचा उद्देश इतकाच आहे की त्या सरांनी जे मला विचारलं आहे त्यासोबत तुमचेही काही अभिप्राय असतील तर तुम्ही मला सांगू शकता. आणि त्यांना तर मी रिप्लाय दिला आहे, त्याच्यावर त्यांचाही रिप्लाय आलेला आहे, पण मला त्यांना एक विचारायचं आहे कारण मला नीट समजलं नाही. तर ते जे सर ऐकत असतील तर त्यांनी मला ह्या व्हिडिओखाली किंवा त्या जिथे त्यांनी ऑलरेडी कमेंट केली तिथे जाऊन तुम्ही रिप्लाय देऊ शकता. बघा कमेंट काय होती. त्या सरांचं नाव आहे विक्की देवतळे सर. ठीक आहे, त्यांची कमेंट अशी होती की कम्प्युटर आणि रिमोट सेन्सिंगचे PYQ घ्या आणि PDF file upload करत जाना, बाकी तर खूप छान असतात तुमचे लेक्चर्स. तर बघा मी त्यांना उत्तर काय दिलं आहे. सर PDF नसतात माझ्याकडे कारण मी बुकमधून शिकवते. माझे स्वतःचे जेव्हा काही मटेरियल असेल तेव्हा 100% PDF देणार, काम चालू आहे. बाकी कम्प्युटर आणि रिमोट सेन्सिंगचे PYQसाठी मलाही सर्च घ्यावा लागेल, पण एकंदरीत मिक्स PYQ घेऊ शकते ज्यात GPS GIS पण येईल आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीवर लेक्चर सिरीज आणू शकते. ठीक आहे, असा रिप्लाय मी त्यांना दिला आहे. त्याच्यावर त्यांचा रिप्लाय जो आला आहे, आता विक्की सर तुम्ही जर ऐकत असाल तर मला नीट हे जरा एक्सप्लेन करून सांगा तुम्हाला नेमकं म्हणायचं काय आहे. त्यांनी सांगितले ओके मॅडम, फक्त PYQ MPSC एक्झामसाठीच घ्या, thank you so much, computer आणि रिमोट सेन्सिंगचे. हां, आता मला <clears throat> हे नीट समजलं नाही ॲक्च्युली, तर तुम्ही मला सांगा. आता बघा माझं म्हणणं काय आहे की आता कम्प्युटर आणि रिमोट सेन्सिंगचेच PYQ काढायला किंवा शोधायला मला थोडा वेळ जाऊ शकतो, कारण मला पण सर्च घ्यावे लागतात, तेच मी म्हणते आहे. मग तुम्ही जर तेच म्हणतायत की <clears throat> मी पण तेच PYQ घ्यायचे, मग मी तेच म्हणते की माझ्याकडे ते PYQ शोधायला मला जरा वेळ जाईल. नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे ते तुम्ही मला एकदा सांगा. तर माझ्या मनात काय होतं मी तुम्हाला आत्ता ते सांगते. हे बघा, माझ्याकडे हे एक पुस्तक आहे आदरणीय डॉक्टर सचिन भस्के सरांचं. ठीक आहे, हे जे पुस्तक आहे ना, 1-2 मिनिट, हां, तर माझं म्हणणं काय आहे त्या सरांना पण आणि जे कोणी आता ज्यांना पण याच्याविषयी काही अभिप्राय द्यायचा असेल त्यांना सगळ्यांना मी सांगते की हे बघा, माझ्याकडे हे पुस्तक आहे, तर याच्यात जे त्यांनी इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजीचा सरांनी जे कंप्लीट करून घेतलेला आहे ना, तो सगळा टॉपिक मी याच्यातून घेऊ शकते. पण MCQ मला शोधायला थोडा वेळ जाईल. हे बघा, आता याच्यात आहे ना इम्पॉर्टंट MCQ दिलेले आहेत, हे पण मी तुमचे घेऊ शकते. हां, नंतर हे बघा, इथे पण इम्पॉर्टंट MCQ दिलेले आहेत, हे पण घेऊ शकते. आणि सोबत मी ही पूर्ण सिरीज घेऊ शकते तुमच्यासाठी. कसली, एक मिनिट थांबा. हे बघा, ही माहिती तंत्रज्ञान इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीची जर पण PYQs जर आणायचे असतील तर मी ते सांगते की मला थोडा वेळ लागेल, मला सर्च घ्यावा लागेल, तोपर्यंत तर तुमची एक्झाम येऊन जाईल, असं होऊन जातं आहे माझं. तर ते मी विचारते की नेमकं तुम्ही काय म्हटले ते मला नीट सांगा. तर ही लेक्चर सिरीज हवी आहे का तुम्हाला? जे कंबाईन मेन्सचे विद्यार्थी मला ऐकतायत, तुम्हाला हवी असेल ह्या टॉपिकवर तर मग मी आणते, ठीक आहे. नसेल हवी तर काही हरकत नाही आहे, कारण मग शेवटी आपल्या खूप सिरीज रन होत आहेत, बरोबर. जर तुम्ही बघणार असाल तर मी आणते, तुम्ही नसेल बघणार, तुमचं तुमचं तुम्ही करणार असाल तर काही म्हणजे घेऊन येण्यात पण पॉईंट नाही आहे, बरोबर. कारण तुम्हाला उपयोग झाला पाहिजे तेव्हा मी बनवेल. हां, दुसरी गोष्ट हे बघा, याच्यात जे हे PYQ दिलेले आहेत, हां, हे बघा, MPSC question 2022 ते 2014 या अंतर्गत विचारलेले प्रश्न हे जे दिलेले आहेत ना, हे मी म्हणतीये सर की तुमचे करून घेऊ का? सगळ्या स्टुडंटला मी विचारतीये. बघा, GIS, GPS तंत्रज्ञान असे काही मिक्स PYQ हे आहेत, तर मग हे हवे आहेत का तुम्हाला? मी हे आणू शकते तुमच्यासाठी, असा माझा प्रश्न आहे. मी तसंही हे तुम्हाला दाखवणारच होती की अशी अशी कमेंट आली आणि मग ह्या पद्धतीने मी घेऊ का, तुम्हाला चालतंय का? तर मग एक हे याच्यातले PYQ म्हणजे तुम्हाला दाखवते ते एक मी तुमच्यासाठी घेऊ शकते आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीची सिरीज मी तुमच्यासाठी आणू शकते. तर तुम्हाला हवं आहे का तर तुम्ही मला सांगा. नसेल हवं तरी काही नाही, उलट आपला दुसरा अभ्यास होईल. हवं असेल, तुम्हाला फायदा होणार असेल, तुम्ही लोक बघणार असाल तर मी 100% घेऊन येईल, काही प्रॉब्लेम नाही आहे. माझा उद्देशच हा आहे की तुमचं झालं पाहिजे, बरोबर. आता आपण आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर त्या सरांना जर काही सांगायचं असेल, माझा प्रश्न समजला असेल सरांना, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सर सांगा जर तुम्ही ऐकत असाल तर. तर आता आपण आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा, भाषा, लिपी व स्वरूप. आता यापूर्वी काय बघितलं आपण, तर त्यामध्ये मी तुम्हाला काय सांगितलेलं, मराठी व्याकरणाच्या पार्श्वभूमीमध्ये काय सांगितलं होतं की या व्हिडिओच्या आधी म्हणजे आजच्या व्हिडिओच्या आधी जो यापूर्वीचा जो व्हिडिओ आला आहे त्याच्यात काय सांगितलं होतं मी तुम्हाला, म्हणजे पुस्तकातच जे दिलेलं आहे की आद्य व्याकरणकर्ते होण्याचा मान कोणाला जातो? फडकेंना जातो. कारण गंगाधर शास्त्री फडके यांचे व्याकरण प्रसिद्ध झाल्यावर 3 महिन्यानंतर तर्खडकरांचे व्याकरण आले. हां, तर आता मी जसं तुम्हाला सांगितलं, मी ऑलरेडी हा अभ्यास केलेला आहे, तेव्हाच मी इथे नोट्समध्ये काय लिहून ठेवलेलं आहे की आयोगाने आद्य व्याकरणकर्ते दादोबांनाच म्हटले आहे. ठीक आहे, आता हे स्टेटमेंट माझं नसेल, हे एक तर कुठेतरी लिहिलेलं असेल किंवा मीच आदरणीय बाळासाहेब शिंदे सरांचा व्हिडिओ बघत असेल यूट्यूबला, त्याच्यात सरांनी हे एक्सप्लेन केलं असेल, कारण मी सरांचे व्हिडिओ पण बघायची आणि याच्यात राईट डाऊन पण करायची. ठीक आहे, तर मग I think हे सरांचं स्टेटमेंट असेल की आद्य व्याकरणकर्ते दादोबांनाच म्हटले आहे. ठीक आहे, तर मग ते एक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर काही चेंजेस झाले असतील तर मला काही माहिती नाही आहे आणि त्याच्यानंतर मी खूप फॉलो पण नाही केलं आहे, कारण माझं म्हणजे नाही जमलं तेव्हा मी केले होते, पण त्याच्यानंतर अभ्यास मी नव्हता केला मराठीचा, तर आत्ताच काढलं आहे मी मराठीचं पुस्तक. तर मग सरांचे आत्ता जर काही लेक्चर्स आले असतील त्याच्यात सरांनी काही वेगळं सांगितलं असेल तर मला माहिती नाही, पण तेव्हा सरांनी सांगितलं असेल आयोगाने आद्य व्याकरणकर्ते दादोबांनाच म्हटले आहे. जर सरांनी नसेल सांगितलं तर दुसरे कुठेतरी सोर्स असेल जे मी इथे लिहून ठेवलेलं आहे. विदाऊट सोर्स मी काही लिहित नाही. ठीक आहे, <clears throat> आता बघा आजचं लेक्चर स्टार्ट करूया आपण. भाषा, लिपी व स्वरूप. भाषा विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजेच भाषा होय. मानवी मेंदूमध्ये भाषा संपादन करण्याचे जे सामर्थ्य असते त्याला भाषिक क्षमता म्हणतात. पुन्हा बघा, भाषा आधी पहिला पॉईंट काय आहे? भाषा विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजेच भाषा होय. मानवी मेंदूमध्ये भाषा संपादन करण्याचे जे सामर्थ्य असते त्याला भाषिक क्षमता असे म्हणतात. वयाच्या 5व्या वर्षापर्यंत मूल मातृभाषा आत्मसात करते. भाषा ही ध्वन्यात्मक असते. ध्वनी हे भाषेचे मूलभूत घटक असतात. बोलणारा व ऐकणारा यांना जोडणारा पूल म्हणजे भाषा होय. <clears throat> भाषा ठराविक कालावधीनंतर व प्रदेशानुसार बदलत जाते, म्हणून भाषेला नदीच्या प्रवाहाची उपमा देतात. हा पॉईंट लक्षात ठेवा. ऐकणे, बोलणे, वाचणे, लिहिणे, आकलन या 5 कौशल्यांवर भाषा शिक्षण अवलंबून असते. भाषेमध्ये भाषण व लेखन या दोन्हींचा समावेश होतो. लेखन हे ज्ञान टिकवून ठेवण्याचे साधन आहे. भाषा केवळ संवादाचे साधन नसून साहित्याच्या क्षेत्रात ती एक आत्माविष्काराचे माध्यम आहे. ठीक आहे, आता आपण वाचलं आहे, याच्यातले कोणते पॉईंट नीट लक्षात ठेवायचे ते बघा. भाषा ही ध्वन्यात्मक आहे. ध्वनी हे भाषेचे मूलभूत घटक होय. नंतर भाषेला नदीच्या प्रवाहाची उपमा देतात, हे एक लक्षात ठेवा. का देतात? भाषा ठराविक कालावधीनंतर प्रदेशानुसार बदलत जाते म्हणून. ऐकणे, बोलणे, वाचणे, लिहिणे, आकलन 5 कौशल्यांवर भाषा शिक्षण अवलंबून आहे. प्रश्न आलेले आहेत, लक्षात ठेवा. भाषेमध्ये भाषण व लेखन या दोन्हींचा समावेश होतो. लेखन हे ज्ञान टिकवून ठेवण्याचे साधन आहे. राहील लक्षात. आता आता हा शेवटचा पॉईंट पण बघा, भाषा केवळ संवादाचे साधन नसून साहित्याच्या क्षेत्रात ती एक आत्माविष्काराचे माध्यम आहे. ठीक आहे, झाला भाषाविषयी एक पॉईंट झाला. आता दुसरा पॉईंट आहे आपले भाषेचे स्वरूप. मातृभाषा, बोलीभाषा, प्रमाणभाषा, मराठीच्या इतर बोलीभाषा. हे आता याच्यातले आपल्याला सब 4 पॉईंट बघायचे आहे. आता मातृभाषा म्हणजे काय? आपल्या घरात बोलल्या जाणाऱ्या भाषेला मातृभाषा म्हणतात. ठीक आहे, जे कोणी आपल्या घरात आपली भाषा, ज्या घरात आपण आपल्या घरात जी भाषा बोलतो त्याला म्हणतात मातृभाषा. त्याच्यानंतर बोलीभाषा, दैनंदिन जीवनात संपर्कासाठी किंवा संवादासाठी जी भाषा वापरतो ती बोलीभाषा असते. आणि प्रमाण भाषा, ज्या भाषेचा उपयोग राजकीय, प्रादेशिक, साहित्यिक तसेच शास्त्रीय दृष्टीने केला जातो ती भाषा प्रमाण भाषा असते. ठीक आहे, मराठीच्या इतर बोलीभाषा वऱ्हाडी, नागपुरी, हळबी, अहिराणी, डांगी आणि कोकणी. ठीक आहे, हे डेफिनेशन आलं तर नीट माहिती पाहिजे. मातृभाषा म्हणजे घरात बोलली जातो ती भाषा, बोलीभाषा म्हणजे दैनंदिन जीवनात संपर्कासाठी बोलतो ती भाषा, प्रमाण भाषा म्हणजे राजकीय, प्रादेशिक, साहित्यिक तसेच शास्त्रीय दृष्टीने जिचा उपयोग केला जातो ती भाषा आणि इतर बोलीभाषा लक्षात ठेवा. आता तिसरा पॉईंट याच्यातला बघा काय आहे. आधी आपण भाषा पाहिलं, त्याच्यानंतर आपण आता भाषेचे स्वरूप पाहिलं. आता आपण काय बघणार आहोत, भाषेचे खालील दोन प्रकार मानले जातात. हा आहे तिसरा पॉईंट. मग दोन प्रकार कोणते मानले जातात बघा, स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषा आणि कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा, स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषा आणि कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा. स्वाभाविक भाषेला पुरावा नसतो आणि कृत्रिम भाषेला पुरावा असतो. बघा असं का म्हटलंय. स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषा म्हणजे काय, बोलणे, हातभाव, पशुपक्ष्यांचे आवाज, नाटक. आता हे जे आपण लिहून ठेवलेलं असतं का नाही ना, म्हणून पुरावा नसतो. आणि कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा जिला पुरावा असतो म्हणजे टंकलेखन, लिखाण, अक्षरे, ध्वनी, ध्वनिमुद्रण, चिन्ह. ठीक आहे, जे लिहून ठेवलेलं असतात, म्हणून कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा तिला पुरावा असतो आणि स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषेला पुरावा नसतो. या दोन्ही गोष्टी नीट लक्षात ठेवा. आता बघा उगमस्थान. मराठी भाषा संस्कृत व प्राकृत या भाषांपासून विकसित झाली आहे असे मानले जाते. आणि भाषा हा शब्द संस्कृतमधील भाष या धातूपासून आला आहे, याचा अर्थ बोलणे असा होतो. ठीक आहे, आता हे कसं लक्षात ठेवा, मराठी भाषा संस्कृत व प्राकृत या भाषांपासून विकसित झाली आहे हे कसं लक्षात ठेवायचं. संस्कृती, प्रकृती आणि विकास हे तिघं मित्रमैत्रिणी आहेत असं लक्षात ठेवा. संस्कृती, प्रकृती आणि विकास, म्हणजे काय लक्षात राहील, संस्कृत आणि प्राकृत या भाषांपासून विकसित झाली आहे काय मराठी भाषा. त्याच्यानंतर आता 4 पॉईंट झाले आपले. आता पाचवा पॉईंट बघा, जो आहे लिपी. आधी काय पाहिलं? भाषा, भाषा पाहिलं टॉपिक, भाषेचे स्वरूप पाहिलं, त्याच्यानंतर भाषेचे 2 प्रकार पाहिले, मग उगमस्थान पाहिलं आणि आता लिपी आपण बघणार आहोत. बघा, लिपी हा शब्द लिंपणे या शब्दावरून रूढ झाला आहे. व्याख्या, आपण ज्या खुणांनी लेखन करतो त्याला लिपी असे म्हणतात. ठीक आहे. आता पुढे, मराठी भाषेची लिपी देवनागरी असून ती डावीकडून उजवीकडे लिहितात. दिव या धातूपासून देव हा शब्द तयार झाला आहे, त्याचा अर्थ प्रकाशणे असा होतो. ठीक आहे. दिव या धातूपासून देव हा शब्द तयार झाला आहे, त्याचा अर्थ प्रकाशणे असा होतो. मराठी भाषेला प्राकृत, महारठी, देशी, मराठी ही वेगवेगळी काळातील नावे आहेत. मराठी, गुजराती, संस्कृत, हिंदी या भाषांची लिपी देवनागरी आहे. लक्षात ठेवा की देवनागरी लिपी कोणत्या कोणत्या भाषांची आहे? मराठी, गुजराती, संस्कृत आणि हिंदी. पुढे बघा, लिपीच्या शोधाने लेखन शक्य झाले आहे. दक्षिण भारतातील भाषा द्रविडियन गटातील असून त्यांना अभिजात म्हणजे मूळ भाषांचा दर्जा आहे. आणि आत्ता टोटल किती भाषा झाल्या आहेत? 11 भाषा झालेल्या आहेत. रिसेंटची न्यूज आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, नीट लक्षात ठेवा. आधी 6 भाषांना होता आणि आता रिसेंटमध्ये 5 भाषांना मिळालेला आहे. झालं आता. आता पुढे बघा, महत्त्वाचे संस्कृत धातू आणि तयार झालेला शब्द. भाषपासून भाषा, लिपपासून लिंपणे, लिखपासून लिखाण. ठीक आहे. आता मराठी व्याकरणावरील काही निवडक पुस्तके मी तुम्हाला सांगतेय आणि ते लक्षात कशी ठेवायची त्याची ट्रिक्स पण मी तुम्हाला दिलेलं आहे. बघा, विल्यम कॅरीचं पुस्तक या आधीच्या लेक्चरमध्ये पण पाहिलं, कोणतं होतं? The grammar of Maratha language, इंग्रजीमध्ये 1805मध्ये. लक्षात कसं ठेवायचं? विल्यमने कॅरी बॅगमध्ये the grammar of Maratha language ठेवले. विल्यम कॅरी, कॅरीवरून कॅरी बॅग लक्षात ठेवायचं, मग विल्यम आपोआप लक्षात राहतो. कॅरी बॅग कोणाची आहे? विल्यमची आहे. मग त्या कॅरी बॅगमध्ये त्याने काय ठेवलं? तर ग्रामर ऑफ मराठा लँग्वेज हे पुस्तक त्याने ठेवलं. मग राहील लक्षात विल्यम कॅरीचं पुस्तक कोणतं? The grammar of Maratha language, जे इंग्रजी भाषेत आहे 1805मध्ये. नंतर गंगाधर शास्त्री फडके महाराष्ट्र भाषेचे व्याकरण 1836 आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर महाराष्ट्र भाषेचे व्याकरण 1836. या दोघांचं कसं लक्षात ठेवायचं ते बघा, इथे मी ट्रिक लिहिलेली आहे, ती नीट बघा. हे बघा, दादा पाणी प्या, मराठी भाषेचे व्याकरण लिहा आणि फडक्यांना पण सोबत घ्या. हां, कळलं? दादा पाणी प्या. आणि काय लिहायचं आहे? मराठी भाषेचे व्याकरण लिहा आणि फडक्यांना पण सोबत घ्या. याच्यावरून काय? दादावरून दादोबा पांडुरंग तर्खडकर, पाणीवरून कोणाला पाणी, मराठी भाषेचे पाणीनी कोणाला म्हणतात? दादोबा पांडुरंग तर्खडकर, म्हणून डायरेक्ट दादांनंतर पाणी हा शब्द घेतला आहे. मराठी भाषेचे व्याकरण म्हणजे दोघांच्या पण पुस्तकाचं नाव एकच आहे. आणि फडक्यांना सोबत घ्या म्हणजे गंगाधर शास्त्री फडके. राहील लक्षात? अशी मी ट्रिक बनवलेली आहे. आता पुढे बघा, झाले आपले 3 पाठ. आता पुढे बघा, मोरो केशव दामले यांचं पुस्तक आहे शास्त्रीय मराठी व्याकरण 1911. त्याच्यावर ट्रिक कशी लिहिली आहे? मराठी व्याकरण शास्त्रीय भाषेत लिहावे लागले म्हणून दमले. हां, आता कसं आता पुस्तकाचं नाव काय आहे? शास्त्रीय मराठी व्याकरण, ज्याच्यात शास्त्रीय हा शब्द येतो. मग मराठी व्याकरण शास्त्रीय भाषेत, आता जरी अख्खच्या अख्खं हे नाव नाही घेतलंय पण शास्त्रीय शब्द तर येतो ना, मग मराठी व्याकरण शास्त्रीय भाषेत लिहावं लागलं म्हणून दमले, असं लक्षात ठेवा. दमलेवरून मोरो केशव दामले आणि शास्त्रीयवरून शास्त्रीय मराठी व्याकरण, मराठी व्याकरण शास्त्रीय, शास्त्रीय इथे उलटपालटं झालं असेल तरी शास्त्रीयवरून तुम्हाला लक्षात येईल शास्त्रीय मराठी व्याकरण कोणी लिहिले? मोरो केशव दामले, 1911. पुढे बघा, मपा सबनीस, मपा सबनीस 1952, आधुनिक मराठीचे उच्चतर व्याकरण, आधुनिक मराठीचे उच्चतर व्याकरण हे त्यांच्या पुस्तकाचं नाव आहे. आता इथे एक्स्ट्रा माहिती मी लिहून ठेवली आहे मपा सबनीस, कारण हे पुढे आपल्याला येणार आहे, याच्यावरच अभ्यास करायचा आहे पुढे. क्ष आणि ज्ञ ला मराठी वर्णमालेत घ्यावे असा विचार त्यांनी मांडला. आता उच्चतर व्याकरण, उच्चतर हा शब्द आहे ना, मग त्यांनी उच्चतर विचार केला, उच्च विचार केला की क्ष आणि ज्ञला पण मराठी वर्णमालेत घ्यावे, असं लक्षात ठेवा. पुढे बघा, कृष्णाशास्त्री चिपळूणकर, मराठी व्याकरणावर निबंध. आता निबंधावरून कृष्णाशास्त्री चिपळूणकर लक्षात ठेवा, कारण चिपळूणकरांच्या निबंधमाला आपण इतिहासात वाचतो, त्या निबंधावरून चिपळूणकर लक्षात ठेवा, कोणते पण कृष्णाशास्त्री चिपळूणकर. नंतर कृपा कुलकर्णी मराठी व्याकरणाचे व्याकरण, कृपा कुलकर्णी मराठी व्याकरणाचे व्याकरण हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर 1-2 मिनिट, हां बघा, प्रोफेसर अरविंद मंगळूरकर त्यांनी काय सांगितलंय? ॲ ऑ ला मराठी व्याकरणात घ्यावे. आता घ्यावे का काय अजून आहे का घेतले हे मला नीट आठवत नाही, कारण ते पुढे आहे, पण सध्या लक्षात ठेवा ॲ आणि ऑशी रिलेटेड काय असेल तर प्रोफेसर अरविंद मंगळूरकर लक्षात ठेवा. कसं लक्षात ठेवा? अरविंद नाव आहे ना, अरविंदवरून अ, ॲ ऑ विषयी अरविंद मंगळूरकर यांनी सांगितलं. आणि मग त्याच्यावर मी ट्रिक काय बनवली आहे, तर एक आमच्याकडे मी ओळखत नाही पण एक अरविंद म्हणून मामा आहेत, ते मामा आहेत माझे दूरचे, त्याच्यावरून मग मला ते आठवलं की अरविंद मामांनी पुनर्विचार करावा. अरविंद मामांनी काय करावा? पुनर्विचार करावा. त्याच्यावरून काय लक्षात राहील? मराठी व्याकरणाचा पुनर्विचार हे पुस्तक. नंतर ग ह केळकर त्यांचं पुस्तकाचं नाव आहे मराठी व्याकरणाची मूलतत्वे. मग कसं लक्षात ठेवा, केळकरवरून केळ, मूलतत्वेवरून मूळ घ्यायचं, मूळ आणि केळीचं मूळ असं लक्षात ठेवा. मग केळीचं मूळवरून केळीवरून केळकर आणि मूळवरून मूलतत्वे. ठीक आहे, राहील लक्षात. आणि डॉक्टर लीला गोविलकर मराठीचे व्याकरण, डॉक्टर लीला गोविलकर यांचं पुस्तक आहे मराठीचे व्याकरण. त्यासाठी मी ट्रिक केली आहे मराठी व्याकरणाची लीला, मराठी व्याकरणाची लीला हे पुस्तक त्यांचं आहे. राहील लक्षात, सोपं आहे. आता आपण पुढे वळूया. बघा, डॉक्टर कल्याण काळे, डॉक्टर अंजली सोमन, वर्णनात्मक भाषाविज्ञान स्वरूप आणि पद्धती. डॉक्टर कल्याण काळे, डॉक्टर अंजली सोमन काय आहे? वर्णनात्मक भाषाविज्ञान स्वरूप आणि पद्धती. प्रोफेसर राजशेखर हिरेमठ मराठी व्याकरण परिचय. हिरेमठांचा मला अजून परिचय नाही आहे, ही झाली ट्रिक. हां, प्रोफेसर राजशेखर हिरेमठ पुस्तक काय? मराठी व्याकरणाचा परिचय. मग मी काय म्हणेल, हिरेमठांचा मला अजून परिचय नाही आहे, मग त्याच्यावरून काय, हिरेमठांचं पुस्तक परिचय. आता बघा, काही काही ट्रिक मी कशा सांगितल्या आहे, नावावरून सांगितलं आहे. हिरेमठ म्हटलं ना आपण काय म्हणायचं, हिरेमठांचा अजून मला परिचय नाही आहे, त्याच्यावरून परिचय हा शब्द लक्षात ठेवायचा. त्याच्यानंतर मी पुढे काय सांगितलं आहे की अरविंद या शब्दावरून काय काय लक्षात ठेवाय, ॲ ऑ लक्षात ठेवणार आणि अरविंद हे जसे माझे मामा आहे तसे तुमच्या सगळ्यांचे पण मामा आहे असं लक्षात ठेवा. आणि मग अरविंद रिलेटेड काय आहे की अरविंद मामांनी पुनर्विचार करावा. पुनर्विचार शब्द आला की अरविंद मंगळूरकर यांच्या याच्यात आपण हे करू शकतो. आणि बस अशा पद्धतीने कोणत्या शब्दाला मी काय कोरिलेट करायला लावले ते लक्षात ठेवा, उत्तर लगेच सुटतील. पुढे बघा, मोरा वाळंबे सरांचं पुस्तक आपल्याला सर्व परिचित आहे, सुगम मराठी व्याकरण. नंतर आता इथे सगळ्यांचे चित्र दिलेले आहेत, विल्यम कॅरी, नंतर मोरो केशव दामले आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर. ठीक आहे, पुढे बघा आता महत्त्वाचे, मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात? दादोबा पांडुरंग तर्खडकर. मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हणतात? विष्णुशास्त्री चिपळूणकर. आणि मराठी भाषेचे जॉन्सन कोणाला म्हणतात? कृष्णशास्त्री चिपळूणकर. आता ट्रिक बघा कशी मी ट्रिक तयार केली आहे. मराठी भाषेचे पाणिनी, पाणी दादा म्हणजे दादावरून दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि पाणीवरून पाणीवरून महाराष्ट्र मराठी भाषेचे पाणिनी. ठीक आहे. आता मराठी भाषेचे शिवाजी विष्णुशास्त्री चिपळूणकर. कसं लक्षात ठेवणार? शिव आणि विष्णू, म्हणजे शिव भगवान आणि विष्णू भगवान दोघांना एकत्र लक्षात ठेवायचं. मग शिवाजी म्हटलं तर सोबत विष्णुशास्त्री चिपळूणकर असं लक्षात ठेवा. म्हणजे शिवाजीवरून आपण शिव कोरिलेट करा किंवा मग असं करा की शिवाजी महाराज विष्णू भगवानांची पूजा करतायत असं, किंवा मग शिवाजी नावाचे एखादे व्यक्ती आहे ती पूजा करते असं काही पण कोरिलेट करा. एक तर शिवाजीवरून शिव घ्या किंवा मग तुम्हाला जे वाटेल ते करा. मी 2-3 पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. आणि मराठी भाषेचे जॉन्सन कोणाला म्हणतात? कृष्णाशास्त्री चिपळूणकरांना म्हणतात. मग कृष्णावरून काय घ्या, कृष्णावरून कृष्णा नावाची एक व्यक्ती आहे आणि कृष्णाने जीन्स घातली आहे. ठीक आहे, आणि जीन्सवरून जॉन्सन राहील एवढं लक्षात तुम्हाला. मी व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मराठी भाषेचे शिवाजीवरून शिव भगवान कन्सिडर करा, शिव भगवानांसोबत विष्णू भगवान. ठीक आहे. नंतर कृष्ण, कृष्ण भगवान मानव रूपात होते ना, म्हणून मग कृष्ण भगवान, कृष्ण नावाचा एक मुलगा आहे आणि त्या कृष्णाने जीन्स घातली आहे, त्याच्यावरून जॉन्सन असं लक्षात ठेवा. म्हणजे शिवाजीसोबत म्हणजे शिव भगवानांसोबत कृष्ण यांना नका कोरिलेट करू, नाहीतर ट्रिक चुकेल, म्हणून मी इतकं इम्फेसिस करून सांगते. कारण ट्रिक पण जरी करतो ना आपण तर कशासोबत काय जोडलं हे आपल्याला तिकडे आठवायला पाहिजे. ट्रिक बनवायला काय नाही, त्याची पण रिव्हिजन लागते. म्हणून शिव म्हटलं तर शिव भगवानांसोबत विष्णू भगवानांना घ्या. आणि म्हणून मग मी म्हटलं की शिव भगवान आणि विष्णू भगवान हे भगवानांचेच अवतार होते ना, पण कृष्ण भगवानांनी मनुष्य रूपात जन्म घेतला होता, म्हणून मग कृष्णाला जीन्स, कृष्ण नावाच्या मुलाने जीन्स घातली असं कन्सिडर करा. ठीक आहे. आता आपण नमुना प्रश्नसंच स्टार्ट करूया. बघा थोडेच आहे, आपण फटाफट कंप्लीट करून घेऊ. योग्य विधान किंवा विधाने निवडा. तर सर्व योग्य आहे. बघा, मराठी भाषेचा विकास संस्कृत व प्राकृत या भाषांपासून झाला आहे. विकास म्हटलं, मी आधीच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं, विकास म्हटलं की संस्कृत आणि प्राकृत भाषांमधून झाला आहे असं लक्षात ठेवा. विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. बोलणे, हावभाव, नाटक ही नैसर्गिक भाषा आहे. भाषेमध्ये लेखन व लिखाण या दोन्हींचा समावेश होतो. सर्व योग्य आहे. आता बघा, अयोग्य विधान निवडा. याच्यातलं फक्त अविधान अयोग्य आहे. बघा, देवनागरी लिपी उजवीकडून डावीकडे लिहितात, चुकीचं आहे, डावीकडून उजवीकडे लिहितात. बरोबर विधान बघा, लिपीच्या शोधाने लेखन शक्य झाले आहे. आपण ज्या खुणांनी लेखन करतो त्याला लिपी असे म्हणतात. मोडी लिपी म्हणजे पाय मोडून लिहिण्याची पद्धत. ठीक आहे. पुढे बघा, आधुनिक मराठी व्याकरणावरील पुस्तके व त्यांचे लेखक यांच्या योग्य जोडा लावा. बघा, आता लगेच पटापट जोडा लागतील. William Carey, the grammar of Maratha language.
दादोबा पांडुरंग तर्खडकर महाराष्ट्र भाषेचे पाणिनी, मोरो केशव दामले शास्त्रीय मराठी व्याकरण आणि मोरा वाळंबे सुगम मराठी व्याकरण. रिकॉल झालं असेल असं मला वाटतं तुम्हाला. ठीक आहे, पुढे बघा, अयोग्य जोडी ओळखा. तर एकही अयोग्य नाही, सर्व योग्य आहेत. धातू आणि शब्द दिलेले आहेत. भाष धातूवरून भाषा शब्द, लिपवरून लिंपणे, लेखवरून लिखाण. पुढे बघा, मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हणतात. मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणास ओळखले जाते? तर विष्णू शास्त्री चिपळूणकर यांना. नंतर लिपीचा शोध लागल्याने आपल्याला काय शक्य झाले? तर लेखन शक्य झाले. आणि जिथे ज्या परीक्षेला तो प्रश्न विचारला गेला आहे ते तुम्ही तिथे लिहिलेलं आहे, तिथे तुम्ही नीट लक्ष देऊन बघत जा, कारण मी ते तुम्हाला सांगत नाही आहे, आपला अजून वेळ जाईल त्याच्यात. भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन. पुढे बघा, विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेले मुख्य साधन कोणते? तर भाषा. खालीलपैकी कोणती भाषा नैसर्गिक नाही म्हणता येते? तर टंकलेखक. हावभाव, इशारे, बोलणे ही भाषा नैसर्गिक आहे. आणि नसणारी विचारलंय तर कोणती? टंकलेखन. नंतर देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणत्या? तर मराठी, गुजराती, हिंदी आणि संस्कृत. मराठी भाषा खालीलपैकी कोणत्या भाषांपासून विकसित झाली आहे? तर संस्कृत आणि प्राकृत. खूप वेळा आलं आहे, मी तुम्हाला ट्रिक पण सांगितलेली आहे. भाषा हा शब्द संस्कृतमधील डॅश डॅश धातूपासून आला आहे, तर भाष या धातूपासून. लिपी म्हणजे आपण ज्या खुणांनी लिखाण करतो त्याला लिपी म्हणतात. पुढे बघा, खालीलपैकी कोणत्या भाषेची लिपी देवनागरी नाही? तर उर्दूची लिपी. आणि संस्कृत, हिंदी, मराठी यांची देवनागरी लिपी आहे. काही काळ मराठी भाषेला मुरड घालून लिहिण्याची पद्धत अस्तित्वात होती, तिला मोडी लिपी म्हणता किंवा धाव लिपी म्हणता. ठीक आहे, पुढे बघा, पर्यायी उत्तरातून योग्य ते पर्याय शोधा. भाषा नदीच्या प्रवाहाप्रमाणे असते, कारण भाषेमध्ये बदल होत जातात. ठीक आहे, बाकीचे ऑप्शन तुम्ही पॉज करून बघू शकता. हां, तुम्हाला कळेल की कसे ते इलिमिनेट होऊन जातं आणि उत्तर बरोबर आपल्याला भेटतं. भाषेमध्ये बदल होत जातात म्हणून भाषा नदीच्या प्रवाहाप्रमाणे असते. पुढे बघा, भाषा ही केवळ संवादाचेच माध्यम नाही, तर साहित्यांच्या संदर्भात ती आत्माविष्काराचे सर्वश्रेष्ठ माध्यम आहे. संपूर्ण बरोबर. त्याच्यानंतर चूक की बरोबर सांगा. तर प्राचीन काळी भारतात ब्राह्मी आणि खरोष्टी या दोन लिप्या प्रचारात होत्या, हे विधान बरोबर आहे. खरोष्टी ही आर्य भारतीय लिपी आहे, हे विधान चुकीचं आहे. ब्रह्मदेवाने निर्माण केलेल्या लिपीला ब्राह्मी लिपी म्हणतात, हे विधान बरोबर आहे. म्हणजे अ आणि क हे विधानं बरोबर आहेत. पुढे बघा, मराठी भाषेसंदर्भात पुढीलपैकी कोणते वाक्य अयोग्य आहे विचारलं आहे. तर हिंदी ही मराठी भाषेची जननी आहे, हे हिंदी ही मराठी भाषेची जननी आहे हे विधान चुकीचं आहे. बाकी तीनही विधानं बरोबर आहेत. आपण वाचूया. मराठी असे आमची मायबोली असे प्रत्येक मराठी भाषिकाने अभिमानाने म्हटले पाहिजे. मराठी महाराष्ट्र राज्याची राजभाषा आहे आणि आज मराठी भाषेच्या लेखनासाठी देवनागरी लिपीचा वापर होतो. ठीक आहे, पुढे बघा. भाषाविषयक कौशल्यांच्या साधारणपणे किती पायऱ्या आहेत? तर एकूण 5 पायऱ्या आहेत. बघा, ऐकणे, बोलणे, वाचणे, लिहिणे, आकलन. हे बघा कसं लक्षात ठेवा, नाहीच लक्षात राहते तर कानांनी ऐकतो, तोंडाने बोलतो, डोळ्यांनी वाचतो, हाताने लिहितो, मेंदूने आकलन करतो. किती किती अवयव आले? कान आले, तोंड आलं, डोळे आले, हाताचं काम आलं, मेंदूचं काम आलं. हे ऑप्शन नाही काय आठवले तर अवयव आठवा. आणि शेवटची टीप त्यांनी, हां बरं, शेवटचा प्रश्न, मराठी भाषा लिपीस कोणत्या नावाने ओळखले जाते? तर ब आणि क म्हणजे देवनागरी लिपी आणि बालबोध लिपी, हां, अशा नावाने ओळखलं जातं मराठी भाषेला, देवनागरी लिपी आणि बालबोध लिपी. आणि देवनागरी लिपी बाळबोध या नावाने सुद्धा ओळखली जाते. ठीक आहे, अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, जो टॉपिक असेल भाषेचे मूलभूत घटक. ठीक आहे, तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.